एकदा पार्वती देवी भगवान शंकरांना म्हणाली, नाथ, मी एक गोष्ट सतत ऐकते आहे. प्रत्येक ऋषी, प्रत्येक स्त्री, प्रत्येक भक्त पिंपळ या झाडाची पूजा करतो. कुणी त्याच्या पानांवर ध्यान करतं तर कुणी त्याच्या भोवती प्रदक्षिणा घालतो. पण मी कधीही पूर्णपणे समजून घेतलेलं नाही की हे पिंपळाचे झाड इतकं पवित्र का मानलं जातं? त्याच्यामध्ये काय विशेष आहे? भगवान शिवांनी डोळे उघडले. ते म्हणाले, उमा, तू नेहमीच योग्य आणि मौलिक प्रश्न विचारतेस. पिंपळ म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाचा आधार आहे. त्याच्या प्रत्येक पानामध्ये, प्रत्येक फांदीत आणि प्रत्येक मुळात काही ना काही दिव्यता वास करते. आज मी तुला पिंपळाच्या उत्पत्तीची एक प्राचीन कथा सांगतो. भगवान शिव कथा सांगायला लागले. सतयुगातील काळात संपूर्ण पृथ्वीवर धर्माचा प्रभाव होता. पण एके ठिकाणी एक भयंकर असुराने तपश्चर्येच्या जोरावर अमोघ वर मिळवला. तो यज्ञ भंग करीत असे, देवांची पूजा बिघडवत असे आणि पवित्र व्रतांचे विघटन करत असे. देवगण भयभीत झाले. ते ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेवांनी विष्णूंची आठवण काढली. ब्रह्मा म्हणाले, भगवन, यज्ञांना रक्षण करण्यासाठी काहीतरी करावं लागेल. पृथ्वीवरील धर्माचा पाया डगमगत आहे. विष्णू म्हणाले, ब्रह्मदेव, मी एक झाड निर्माण करीन ज्याच्या छायेत कोणताही असुर येऊ शकणार नाही. जेथे ते झाड असेल तेथे यज्ञ सुरक्षित असेल. मी त्यात माझा अंश ठेवीन. त्या झाडाचे नाव पिंपळ असेल. आणि मग नारायणाने आपल्या दिव्य संकल्पातून पिंपळ निर्माण केला. हे झाड स्वतः विष्णूंच्या तपश्चर्येचे प्रतीक ठरले. त्याच्या मुळांमध्ये ब्रह्मदेव, खोडात शंकर आणि पानांमध्ये स्वतः विष्णूचा वास ठेवला गेला. भगवान शिव म्हणाले, हे झाड म्हणजे साक्षात्कार त्रिमूर्तींचं एकत्रित रूप आहे. म्हणूनच त्याचे पूजन केल्यास भक्ताला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा आशीर्वाद मिळतो. आणि याहूनही मोठं म्हणजे पिंपळ हे झाड वेदांचे साक्षीदार आहे. अनेक ऋषींनी वेदांचे ज्ञान याच झाडाखाली बसून प्राप्त केले. पार्वती देवी म्हणाली, नाथ, पिंपळाच्या पानांचे एक खास वैशिष्ट्य असते. ते सतत हालत असतं. शिव बसले, हो उमा, कारण त्यात जीवनशक्तीचा वास आहे. पिंपळाचे झाड ब्रह्मांडातील पानशक्तीचे प्रतिनिधित्व करते. जिथे हे झाड आहे तिथे वायुशुद्धी, ऊर्जा आणि आध्यात्मिक जागृतीचा प्रवाह सतत सुरू असतो. त्यामुळे हे झाड ध्यानधारणा करण्यासाठी आदर्श मानले जातं. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पिंपळाचे झाड हे वड, औदुंबर आणि अश्वत्थ या झाडांमध्ये श्रेष्ठ मानलं जातं, कारण त्यात तिन्ही लोकांचे संतुलन आहे.
शिव म्हणाले, त्याची मुळे पाताळात, खोड पृथ्वीतलावर आणि फांद्या स्वर्गाकडे पसरलेल्या असतात. म्हणूनच ते झाड त्रिलोकाचा साक्षीदार आहे. पार्वती चकित होऊन विचारते, पण नाथ, जर हे झाड इतकंच पवित्र आहे तर त्याचा उपयोग कोणत्या धार्मिक कार्यात होतो? शिव म्हणाले, पिंपळाचे पान पूजा आणि यज्ञात वापरण्यात येते. विष्णुपूजेत त्याचे पान अत्यंत शुभ मानले जाते. तसेच मृत्यूनंतरच्या विधींमध्ये सुद्धा पिंपळाच्या पानांचा उपयोग करतात, कारण ते आत्म्याच्या शांततेकडे मार्ग दाखवतात. शिव म्हणतात, पिंपळ एक देवमंदिर आहे, पण त्याची पूजा किंवा स्पर्श यामध्येही मर्यादा आहेत, विशेषतः रात्रीच्या वेळी, कारण तेव्हा या झाडाच्या दिव्यता विशिष्ट रूप घेतात. पार्वती विस्मयात पडते आणि विचारते, नाथ, मग रात्री पिंपळाजवळ जायचं नसावं का? त्याचा काही धोका असतो का? यावर भगवान शिव म्हणाले, पिंपळ हे दिवसा साक्षात दिव्यतेचे प्रतीक असते, पण रात्री त्याचं रूप बदलतं. रात्र म्हणजे तमोगुणांचा काळ आणि तमोगुणाचा अर्थ आहे अंधकार, अनिश्चितता, भय आणि सूक्ष्म शक्तींचा अधिपत्य. पिंपळाचं झाड रात्री केवळ एक झाड राहत नाही, ते बनतं एका अशा जागेचं जेथे अनेक अदृश्य शक्तींचं आगमन होतं. पार्वती आश्चर्याने विचारते, अदृश्य शक्ती म्हणजे कोणत्या शक्ती नाथ, आणि त्या पिंपळाजवळ का येतात? यावर भगवान शिव स्पष्ट करतात, पिंपळ हे एक असं झाड आहे जे सूक्ष्म लहरींना सहज आकर्षित करतं. दिवसा त्या लहरींना आपलं स्थैर्य सापडत नाही, पण रात्र म्हणजे त्या शक्तींचा काळ असतो. त्यावेळी पृथ्वीवरील वातावरण बदललेलं असतं. सूर्यप्रकाशाचा अभाव, वातावरणातील थंडी आणि आकाशगंगा व ग्रहताऱ्यांच्या स्थितीमुळे पिंपळाभोवती एक विशिष्ट ऊर्जा साकारते. आणि याच वेळे तिथे पितर, यक्ष, गंधर्व, अप्सरा आणि काही वेळा अभक्त आत्मा देखील वास करतात. शिव पुढे सांगतात, पितर म्हणजे मृत पूर्वज, जे अद्याप पूर्णपणे मुक्त झालेले नाहीत किंवा जे आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देण्यासाठी अधूनमधून पृथ्वीवर येतात. त्यांना विश्रांतीची, प्रार्थनेची जागा लागते आणि पिंपळ त्यासाठी आदर्श मानलं जातं. यक्ष आणि गंधर्व यांचा वास देखील रात्री पिंपळाखाली होतो, कारण ते दिवसा स्वर्गीय कार्यात गुंतलेले असतात, पण रात्री विश्रांतीसाठी, ध्यानासाठी किंवा पृथ्वीवर कोणत्या तरी सूक्ष्म कार्यासाठी पिंपळाजवळ येतात. अप्सरा, विशेषतः ज्या स्त्रिया अकाली निधन पावल्या आणि ज्यांची आत्मिक कामना अपूर्ण राहिल्या, त्या देखील काही वेळा रात्रीच्या वेळी या झाडाखाली आढळतात. त्यांचे अश्रू, त्यांचे विरह हे या झाडाच्या पानांवर साठलेले असतात. पार्वतीचे मन थरारले. तिने भगवान शिवांच्या चेहऱ्याकडे बघितले आणि म्हणाली, पण नाथ, अशा आत्म्यांचे अस्तित्व लोकांना दिसत नाही ना? शिव हसले, उमा, ते फक्त डोळ्यांना दिसत नाहीत, पण काही ऋषींना त्यांच्या तपश्चर्येच्या जोरावर आणि काही लोकांना त्यांच्या नाजूक संवेदनांमुळे त्या सूक्ष्म शक्तींचा अनुभव येतो.
शिव म्हणतात, रात्र आणि पिंपळ हे दोन विरुद्ध शक्तींचे संगमबिंदू आहेत. पिंपळ हे सात्विकतेचे, प्रकाशाचे प्रतीक आहे आणि रात्र म्हणजे तमोगुण, गूढता आणि अज्ञान शक्ती. जेव्हा हे दोन एकत्र येतात तेव्हा निर्माण होते अंतस्थ जागा, जिथे भौतिक आणि सूक्ष्म जग यांची सीमा अस्पष्ट होते. पार्वती देवीने प्रश्न विचारला, म्हणजेच जो कोणी रात्री पिंपळाजवळ जातो तो या सूक्ष्म शक्तींशी थेट संपर्कात येतो का? तेव्हा शिव म्हणाले, हो, पण तो संपर्क कायम सकारात्मक असेलच असं नाही. अनेकदा अज्ञानामुळे किंवा चुकीच्या भावनेने तिथे जाणारे लोक या शक्तींच्या प्रभावाने ग्रस्त होतात. भगवान शिव निष्कर्ष काढतात, उमा, पिंपळ हे देवतेचं रूप आहे. पण जसं अग्नी हातात घेताना काळजी घ्यावी लागते, तसं या झाडाच्या रात्रीच्या स्वरूपाबाबत सुद्धा संयम बाळगणं गरजेचं आहे. केवळ श्रद्धा असून चालत नाही, ती योग्य ज्ञानाने सज्ज असावी लागते. पार्वती देवींना पुन्हा प्रश्न आला, नाथ, तुम्ही सांगितले की रात्री पिंपळाजवळ अनेक सूक्ष्म शक्ती येतात. पण हे शक्ती फक्त येतातच का, की त्या तिथे वाससुद्धा करतात? आणि जर वास करतात तर कोण आहेत त्या शक्ती? काहीजण म्हणतात की पिंपळाजवळ नागांचा वास असतो, तर काहीजण ब्रह्मराक्षसांविषयी बोलतात. खरंच तिथे कोणी रक्षण करणारे आत्मे असतात का? यावर भगवान शिव म्हणाले, उमा, पिंपळ एक ऊर्जा केंद्र आहे. जसं एखादं शक्तिपीठ असतं, तसंच पिंपळाचं झाडसुद्धा एक पवित्र स्थळ आहे. आणि जसं शक्तिपीठाचं रक्षण करणारे देवते, यंत्र, मंत्र असतात, तसंच पिंपळाजवळ काही अज्ञात पण सजीव आत्मशक्ती कार्यरत असतात. भगवान शिव पुढे म्हणाले, या आत्म्यांमध्ये काही रक्षण करणारे असतात, तर काही विशिष्ट उद्देशाने तिथे अडकलेले असतात. यामध्ये नाग, ब्रह्मराक्षस, निसर्गदेवता आणि काही वेळा तपस्वींच्या आत्मा यांचा समावेश होतो. भगवान शिव पुढे म्हणाले, सुरुवात करूया नागांपासून. पिंपळाच्या झाडाच्या मुळांमध्ये नागदेवता वास करतात. हे नाग कुठल्याही अधम इच्छेने नव्हे, तर पवित्रतेने त्या जागेचं रक्षण करतात. ते पृथ्वीच्या खोलगर्भातून वर येतात आणि तेथे असलेल्या ऊर्जेला संतुलित करतात. जेव्हा ऋषीमुनी यज्ञ करत असतात तेव्हा ते नाग त्या ऊर्जा केंद्राचं रक्षण करतात. पिंपळाजवळ नागपंचमीला दूध वाहिलं जातं. तो केवळ श्रद्धेचा भाग नाही, तर एक ऊर्जा समर्पण विधी आहे. पार्वती थोड्याशा धास्तीने म्हणाल्या, नाथ, ब्रह्मराक्षस म्हणजे भयंकर आत्मा. ते रक्षण करतात की त्रास देतात? यावर भगवान शिव म्हणाले, ब्रह्मराक्षस म्हणजे असा ब्राह्मण जो आपल्या विद्वत्तेचा अहंकार बाळगत पापपंथी झाला. मृत्यूनंतर त्याचा आत्मा पूर्ण विश्रांती मिळत नाही. त्याला ज्ञान असतं पण शांती नसते. त्यामुळे तो अशा जागांवर वास करतो जिथे दिव्यता आहे, पण त्याला आतमध्ये प्रवेश नाही. पिंपळाच्या झाडाजवळ काही वेळा असे ब्रह्मराक्षस असतात. ते झाडाचं रक्षण करत नसतात, पण झाडाच्या दिव्यतेमुळे ते तिथे अडकून राहतात.
त्यांच्या उपस्थितीमुळे अशा जागी जाताना साधकांनी विशेष सावधगिरी बाळगावी लागते. भगवान शिव म्हणाले, पिंपळ हे निसर्गाचे प्राणवायू आहेत. त्यामुळे त्या जागी वनदेवता, भूमिदेवता आणि वायुदेवता यांचा सूक्ष्म वास असतो. या निसर्गदेवताच या झाडाचा प्रत्यक्ष रक्षण करतात. त्यांच्या उपस्थितीमुळेच पिंपळाजवळ बसल्यास काही लोकांना एक शांत, हलकं, निर्मळ भान मिळतं. त्याला देवीची कृपा समजावी. पार्वती विचारते, नाथ, हे आत्मे कुठून येतात? ते सत्कर्मांनी आलेले आहेत की अपूर्ण इच्छांनी आलेले आहेत? मला तुम्ही सांगा. यावर भगवान शिव उत्तर देतात, उमा, आत्म्याचं झाडाभोवती येणं हे त्यांच्या कर्मानुसार ठरतं. जे सत्कर्मी असतात ते रक्षण करण्यासाठी येतात. जे अर्धवट कर्मांमध्ये अडकलेले असतात ते अज्ञानाने किंवा आसक्तीने त्या ठिकाणी अडकतात. काही आत्मे पूर्वजांच्या इच्छेने, काही रक्षणासाठी, तर काही अकारण ही झाडाजवळ येतात. हे आत्मे आपल्यावर अवलंबून असतात. जर आपण पवित्र भावना घेऊन श्रद्धेने, शुद्ध मनाने पिंपळाजवळ गेलो तर ते आत्मे आपल्याला काही त्रास देत नाहीत, उलट आपलं रक्षणच करतात. पण जो कोणी पिंपळाची अवहेलना करतो, उगाच हसतो, झाडाची फांदी तोडतो किंवा शौचादी अशुद्धतेने झाडाच्या पवित्रतेला हानी पोहोचवतो, त्याच्यावर ही शक्ती क्रोधित होते आणि अशावेळी त्या शक्ती त्रासदायक ठरतात. माता पार्वतीने पुढचा प्रश्न विचारला, नाथ, एक गोष्ट सतत माझ्या मनात घोळते आहे. पिंपळाच्या झाडाखाली रात्री ध्यान करत बसलेले काही साधू, काही तपस्वी, त्यांच्याबद्दल अनेक कथा ऐकायला मिळतात. काही लोक म्हणतात की ते खरे साधक असतात, काही म्हणतात की ते मायावी शक्तींचे रूप असते. हे सत्य काय आहे, मला सांगा. यावर भगवान शिव म्हणाले, उमा, पिंपळ एक द्वार आहे, सूक्ष्म आणि स्थूल जगतामधील. जे साधू, ब्रह्मचारी किंवा तपस्वी रात्री पिंपळाखाली ध्यान करतात त्यांची भूमिका अनन्यसाधारण असते. पण हे सर्व खरे असतातच असे नाही. काही खरे योगी असतात, काही भ्रमित आत्मे असतात, तर काही तेथे मायावी रूप घेऊन बसलेली शक्तीसुद्धा असते. पार्वती देवी म्हणाली, हे खरे आणि खोटे ओळखायचे कसे? यावर शिव म्हणाले, हे खरं किंवा खोटं फक्त महान ज्ञानी पुरुष किंवा साधू पुरुषच ओळखू शकतो. आता मी तुला पिंपळाखाली रात्री ध्यान करण्याचे फायदे आणि धोके सांगतो. याचे फायदे असे आहेत की अशा ठिकाणी साधना केल्याने सूक्ष्म जगतात प्रवेश होऊ शकतो. काही विशिष्ट ऊर्जा केंद्रे म्हणजेच चक्र जागृत होतात. पूर्वज, पितर किंवा दिव्य आत्मांकडून मार्गदर्शन मिळू शकते आणि आध्यात्मिक स्वप्नदर्शन, आत्मविकासाची लक्षणेसुद्धा दिसू लागतात.
आता आपण धोके बघूया. अशुद्ध चित्त किंवा दुर्बल मन असल्यास दुष्टशक्तींचा प्रभाव होऊ शकतो. शरीरावर अचानक कंप, अस्वस्थता, भ्रम याचा परिणाम होऊ शकतो. भास, स्वप्नात भयानक दृश्य किंवा स्वतःच्या चेतनेवर ताबा हरवण्याची शक्यता असते. आणि काही वेळा तर भटकणारे आत्मे ध्यान करणाऱ्याच्या ऊर्जा क्षेत्रात शिरून त्याला त्रास देतात. पार्वती चिंतनशील झाली. नाथ, म्हणजे प्रत्येक साधू खराच असतो असे नाही आणि प्रत्येक भास खोटाच असतो असेही नाही. हे सर्व त्याच्या साधनेच्या शुद्धतेवर अवलंबून असतं. भगवान शिव हसले आणि म्हणाले, अगदी बरोबर उमा. ध्यान म्हणजे शक्तीची संवाद आणि पिंपळाखाली ध्यान म्हणजे शक्तिशाली दार उघडणे, ज्यातून प्रकाशसुद्धा येऊ शकतो आणि अंधारसुद्धा. पार्वती देवीने पुन्हा विचारले, असे म्हणतात की रात्री पिंपळाच्या झाडाजवळ यमदूत भटकत असतात. हे खरे आहे का आणि असे ते का करतात? यावर भगवान शिव म्हणाले, ज्याप्रमाणे पृथ्वीवर देवांचे निवासस्थान असते, तसेच काही विशिष्ट जागा यमलोकाशी निगडीत असतात, ज्यामध्ये पिंपळाचे झाड एक शक्तिशाली स्थान आहे. पार्वतीने पुढे विचारले, पण प्रभू, तिथे यमदूत का येतात? त्यांचे कार्य तर आत्म्यांना घेऊन जायचे असते ना? यावर भगवान शिव म्हणाले, हे खरं आहे, परंतु काही आत्मे मृत्यूनंतर लगेच यमलोकात जाण्यास पात्र नसतात. काही पापयुक्त, मोहयुक्त आत्मे आपल्या इच्छांमध्ये गुंतलेले असतात. त्यांच्यासाठी काही जागा स्थानबद्ध ठरतात. पिंपळाचा वृक्ष हे त्यापैकी एक स्थान आहे, जिथे अशा आत्म्यांची रेंगाळलेली ऊर्जा अडकलेली असते. पार्वती चकित झाली. म्हणजे पिंपळाजवळ आत्मा अडकू शकतो? भगवान शिव म्हणाले, हो देवी, याचे एक उदाहरण मी तुला देतो. एक काळ होता जिथे विदर्भ प्रदेशात एक धनानंद नावाचा व्यापारी राहत असे. अत्यंत धनाढ्य पण तितकाच लोभी होता. गरिबांचे शोषण, खोटं मोजणं आणि आपल्या सेवकांवर अन्याय करणं हाच त्याचा जीवनक्रम होता. पार्वतीने विचारले, मृत्यूनंतर त्याचे काय झाले? भगवान शिव म्हणाले, त्याचा मृत्यू एका वादळी रात्री झाला, पण त्याचा आत्मा शांत झाला नाही, कारण त्याच्या मनात अपूर्ण इच्छा होती, माझे धन कुणालाही मिळू नये. त्यामुळे त्याचा आत्मा त्याच गावाच्या बाहेर असलेल्या एका पिंपळाच्या झाडाखाली अडकला. पार्वतीने विचारले, तो आत्मा तिथे काय करत असे? त्याचा राग, मोह आणि लोभ त्याच्या ऊर्जेला स्थिर ठेवत असे. अनेक दिवस त्या झाडाजवळ विचित्र घटना घडू लागल्या. जिथे जाणाऱ्यांची थंडी जाणवायची, कुणाचं डोकं दुखायचं, कधीकधी एखादा आवाज यायचा. लोक घाबरू लागले. पण एक ब्राह्मण देवराज त्या नावाचा, त्याला हे जाणवलं की येथे काहीतरी असामान्य दिसतं आहे. पार्वतीने विचारलं, तो ब्राह्मण काय करतो? यावर भगवान शिव सांगू लागले, देवराज अत्यंत निष्ठावान ब्राह्मण होता. त्याने आपल्या ध्यानदृष्टीने त्या पिंपळाखाली अडकलेला आत्मा बघितला. त्याने त्या आत्म्यास मुक्त करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्याने 3 दिवसांचे पिंडदान केले, विशेष मंत्रसाधना केली आणि यमधर्माच्या स्तोत्रांनी त्या आत्म्यास शांत करण्याचा प्रयत्न केला.
पार्वतीने उत्कंठेने विचारलं, मग धनानंदाचा आत्मा मुक्त झाला का? यावर भगवान शिव म्हणाले, हो. पिंडदान आणि मंत्रशक्तीच्या प्रभावाने त्याचा लोभ कमी होऊ लागला. त्याचे मन शुद्ध होत गेले आणि यमदूतांनी त्याला यमलोकात घेऊन गेले. तेव्हापासून त्या पिंपळाखाली शांतता अनुभवली गेली. पार्वती विचारात गुंतली होती. तिने पुन्हा विचारले, नाथ, असं म्हणतात की रात्री पिंपळाजवळ गेले की अंधारात यमदूतांच्या हालचाली दिसतात. हे कितपत खरं आहे? यावर भगवान शिव म्हणाले, रात्र हा काळाचा एक असा भाग आहे जिथे सूक्ष्म जगत अधिक सक्रिय असतो. यमदूत जेव्हा पृथ्वीवर एखाद्या आत्म्यास घ्यायला येतात, तेव्हा त्यांचा मार्ग एखाद्या विशिष्ट जागेवरून जातो. पिंपळाच्या झाडाजवळ असलेल्या सात्विक आणि तामसिक शक्तींचा संयोग यमदूतांना आकर्षित करतो. म्हणूनच तिथे त्यांची हालचाल अधिक जाणवते. पुढे पार्वतीने विचारले, मग सामान्य लोकांनी काय काळजी घ्यावी? जे लोक स्वतः सत्वगुणी असतात, जे श्रद्धेने मंत्रजप करतात, तुपाचा दिवा लावतात, ते अशा जागी गेले तरी त्यांना त्रास होत नाही. परंतु जे दुर्लक्षाने, उपहासाने किंवा अज्ञानाने अशा झाडाजवळ रात्री थांबतात, त्यांना विचित्र स्वप्न, मनस्ताप किंवा थकवा जाणवतो. म्हणजे पिंपळाजवळ रात्री गेलेच पाहिजे असे नाही? पार्वतीने विचारले. यावर शिव म्हणाले, पिंपळ दिवसा पूजनासाठी, ध्यानासाठी उत्तम असतो. परंतु रात्री त्याच्याजवळ जाण्याचे काही विशेष नियम आहेत. मन प्रसन्न असावे, पवित्रता राखावी आणि एखादी मंत्रसिद्धी असल्यासच त्या जागेचा उपयोग करावा. अन्यथा ते स्थान केवळ एक प्रबळ ऊर्जास्थान राहते, ज्यामध्ये अडकलेल्या आत्म्यांच्या कंपनांपासून त्रास होऊ शकतो. पार्वती देवी म्हणाल्या, नाथ, मी पूर्वीपासून ऐकते आहे की रात्री स्त्रियांनी, विशेषतः विधवा व गरोदर स्त्रियांनी पिंपळाजवळ जाणे टाळावे. यामागचे काय कारण आहे? हे केवळ लोकमान्यता आहे की यामागे काही सूक्ष्म आध्यात्मिक कारण आहेत? यावर भगवान शिव हसत म्हणाले, उमा, या विश्वात कोणतीही गोष्ट विनाकारण घडत नाही किंवा रुजत नाही. पिंपळ हे झाड स्वतः एक ऊर्जा केंद्र आहे, ज्याची सूक्ष्मध्वनी, प्राणवायू आणि त्याच्या मुळाशी असणारी भूचुंबकीय शक्ती फार प्रभावी असते. पण रात्र हा तामसिक शक्तींचा काळ असतो. पुढे पार्वती म्हणाल्या, तरीसुद्धा फक्त स्त्रियांनाच का मनाई आहे, पुरुषांना का नाही? यावर भगवान शिव म्हणाले, कारण स्त्रियांमध्ये सूक्ष्म ऊर्जा शक्ती असते, जी जन्मदात्री आहे, जीवनाच्या चक्राला चालना देणारी आहे. परंतु हीच शक्ती अधिक संवेदनशील असते. जेव्हा रात्र होते आणि पिंपळाजवळील ऊर्जा अधिक गहन होते, तेव्हा ती केवळ सकारात्मक नाही, तर तटस्थ आणि कधीकधी नकारात्मकसुद्धा होत असते.
ही ऊर्जा जर योग्य प्रकारे जपली नाही गेली तर ती संवेदनशील जीवांना, विशेषतः स्त्रियांना त्रस्त करू शकते. भगवान शिव पुढे सांगतात, रात्रीच्या काळात, विशेषतः अमावस्येपासून पौर्णिमापर्यंतच्या रात्री पिंपळाच्या झाडाच्या सभोवताली सूक्ष्मजीव, भूत, प्रेत, यमदूत व चेतनारहित आत्म्यांची हालचाल वाढते. हे झाड त्यांना आकर्षित करतं, कारण त्यांच्या मुळांमध्ये विशेष पितृशक्ती वास करतो. गरोदर स्त्री ही दोन जीवांची माता असते. तिच्यातली प्राणशक्ती अधिक उग्र व कोमल दोन्ही असतात. म्हणून जर त्या शक्तीभोवती अव्यक्त किंवा विकृत ऊर्जा असेल तर ती त्या गर्भातील जीवावर परिणाम करू शकते. पार्वती म्हणाल्या, म्हणजे हे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दोन्ही दृष्टीने बरोबर आहे. भगवान शिव मान हलवत म्हणाले, हो देवी, हे केवळ अंधश्रद्धा नाही, तर अनुभवांवर आधारित जीवनसूत्र आहे. प्रत्येक नियमामागे अनुभवांची शृंखला असते. विधवा स्त्री ही अनेकदा मनाने एकटी, भावनांनी भरलेली आणि सूक्ष्म शक्तींचा वेध घेणारी असते. भगवान शिव पुढे म्हणाले, जर तिच्या मनात खिन्नता असेल, शोक असेल, तर ती अशा ऊर्जांच्या आकर्षणात सहज येऊ शकते. त्या शक्ती तिच्या मनात अधिक अंधकार निर्माण करू शकतात. म्हणूनच रात्र हा काळ विश्रांतीचा, ध्यानाचा, पण तो सावधतेचा देखील आहे. स्त्रियांनी यावेळी शक्तीचा सामना करणे नेहमी टाळावे. भगवान शिव म्हणाले, उमा, शास्त्रांमध्ये सांगितले आहे, रात्रौ पिंपळास्य समीपे गमनम स्त्रीणाम निषिद्धम. कारण स्त्रियांमध्ये असणारी चांदण वृत्ती ही रजोगुणी आणि तामसी शक्तींपासून अधिक प्रभावित होऊ शकते. म्हणूनच सकाळी 4 ते सकाळी 10 या वेळेत पिंपळ पूजन उत्तम मानले गेले आहे. परंतु हे केवळ भयमूलक विचार नाहीत. समजून घेऊन श्रद्धेने आणि योग्य वेळेने पूजन केल्यास स्त्रियांसाठी सुद्धा पिंपळ हे कल्याणदायक ठरतं. पार्वती देवीने शेवटचा प्रश्न विचारला, स्वामी, जर कोणी अज्ञानवश रात्री पिंपळाजवळ गेला तर त्याचे काय होईल? त्यावर काही निवारण आहे का? यावर भगवान शिव हसले. ते म्हणाले, ज्ञानाचा अभाव हा पाप नसतो, पण अज्ञानाची जाणीव असूनसुद्धा त्याकडे दुर्लक्ष करणं हा खरा दोष आहे. जे अज्ञानाचे पिंपळाजवळ रात्री गेले त्यांना मार्गदर्शन, शुद्धी आणि शांतीची आवश्यकता असते. तर आपण आता बघूया पिंपळाजवळ रात्री गेल्याने झालेले परिणाम दूर करण्याचे काय उपाय आहे. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर पहिला उपाय आहे स्नान आणि मंत्रजप. सूर्याच्या पहाटे स्नान करून मृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी यमामृतात. दुसरं म्हणजे पिंडदान. येथे झाडाजवळ आत्मिक अडथळा झाला असेल तिथे एक पिंडदान करणे. त्यामध्ये तिळाचे लाडू, तांदळाचे पीठ आणि कापसाचा दिवा आणि जल अर्पण करावे.
तिसरा उपाय म्हणजे तुळशीच्या पुढे दीपदान लावावे. रात्री झोपण्यापूर्वी तुळशीसमोर दीप लावून विष्णू सहस्त्रनामाचे वाचन करावे. चौथा उपाय म्हणजे विशिष्ट स्तोत्र वाचन, जसे की नारायण कवच, अथर्वशीर्ष आणि गरुड पुराणातील प्रेतकल्प याचा अभ्यास करावा. पुढचा उपाय, पिंपळ पूजन करावे. रविवारी सकाळी गंध, पुष्प, दूध आणि पाणी अर्पण करून पिंपळाचे पूजन करावे. ओम अश्वत्थाय नमः हा मंत्र 21 वेळा म्हणायचा. पिंपळ हे देव, यम आणि पितरांचा एक मार्ग आहे. जेव्हा एखादी आत्मा पृथ्वीवर अडकते, खासकरून अकाल मृत्यूने, पापकर्माने किंवा अपूर्ण इच्छा घेऊन, तेव्हा ती अशा जागांना आकर्षित होते. रात्री जेव्हा रज आणि तमगुण अधिक प्रभावी असतात, तेव्हा त्या जागी अधिक शक्तिशाली होतात. तेथे गेलेल्या संवेदनशील जीवांना, विशेषतः ज्यांचे मन अडखळते, त्यांना त्या ऊर्जा प्रभावित करू शकतात. स्त्रिया, लहान मुले आणि मानसिकरित्या दुर्बल असलेले जीव अधिक सहज त्या लहरींना ग्रहण करतात. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.